जिंतूर तालुक्यातील पुंगळा शिवारात नानासाहेब जगताप यांना 13.5 एकर सुपीक जमीन आहे. नानासाहेबांना 3 मुले आणि 1 मुलगी असून त्यांचा मोठा मुलगा बाजेबा जगताप जन्मजात आंधळा आहे. रात्रीच्या वेळी तो इतर ठिकाणी भटकू नये म्हणून त्यास शेतातील आखाड्यावर बांधण्यात येत असे. नेहमीप्रमाणे दिनांक 28 फेब्रुवारी रोजीही बाजेबा जगताप यांचा लहान भाऊ नवनाथ जगताप आणि त्याचा चुलत भाऊ गजानन जगताप हे आखाड्यावर गेले. यावेळी बाजेबा याच्यासोबत चर्चा सुरू होती. या चर्चेदरम्यान शेतीच्या वाटपाबाबत मयतानं कोणत्याही प्रकारचा होकार न दिल्यानं संतप्त झालेल्या त्याच्या लहान भावानं त्यांचा गळा दाबून खून केला. या घटनेनंतर पोलिसांना पाचारण करण्यात आलं. सुरुवातीस जिंतूर पोलीस ठाण्यामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली होती.
निष्पन्न झालं की तो मयत आहे बजेबा, त्याचा भाऊ नवनाथ उर्फ सुंदर उर्फ नवीन यांनी त्याला साखळदंडाने बांधून त्याला फाशी दिलेली आहे हे निष्पन्न झालं आणि म्हणून आम्ही त्याच्याविरुद्ध 302 342 अन्वये गुन्हा दाखल केला आणि त्याला ह्या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे.
मात्र पोलीस तपासादरम्यान कोणत्याही प्रकारच्या आत्महत्येचे लक्षण दिसून न आल्याने पोलिसांनी उलट तपासणी सुरू केली. मयतांचा चुलत भाऊ गजानन जगताप याला पोलिसांनी विश्वासात घेऊन त्याची विचारपूस केली आणि सदरील घटनेचं सत्य समोर आलं. घडलेल्या या घटनेनंतर पुंगळा गाव इथं एकाच चर्चेला उधाण आलं होतं.
रात्री 11 वाजता मला फोन आला शेतातून की आम्ही गावाकडे आलो बैलगाडी घेऊन. तर मी म्हणलं काय झालं काय नाही, ते कोणी शेतातले कोणीच सांगत नव्हते काय झालं ते. ते एक तासानं घरी आले. घरी आल्याच्यानंतर मी म्हणलं काय झालं, तर ते मुलगा गाडीमध्ये मयत होता. तर मयत मुलगा पाहून मी म्हणलं हे कशामुळं झालं काय झालं, तर याच्याबद्दल मी कोणच मला काहीच माहिती नाही सांगितली. पण मला संशय आला मग की याच्या गळ्याला बघितलं मी तर ते फाशी घेतल्यासारखं वाटत होतं. मी आला यानं स्वतःहून घेतली म्हणावं तर आंधळं आहे आणि दुसऱ्यानं दिली म्हणावं तर काय म्हणावं, कोणाचं नाव घ्यावं, काय करावं. त्याच्याकरता मग मी पोलीसला कळवायचं ठरविलं. मग मी पोलीसला त्याच रात्री येऊन पोलीसला कळविलं आणि त्याच्यावर पोलिसनं चौकशी केली. त्या चौकशीमध्ये त्या मुलाच्याच भावानं सांगितलं मीच हे याला मारलं, फाशी दिली म्हणून.
बाजेबांची हत्या की आत्महत्या? कारण बाजेबा हा जन्मजात आंधळा होता, त्याला संपत्तीचे काही देणे घेणे नाही, मग त्यानं आत्महत्या का केली? या संशयावरून त्याचे चुलते कमलाकर जगताप यांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली होती. यावर पोलिसांनी आपलं तपासचक्र फिरवत गजानन जगताप याला ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवताच गजानन यानं ही आत्महत्या नसून हत्या असल्याचं पोलिसांना सांगितलं. मलाही ठार मारण्याची धमकी दिल्यामुळे मी आतापर्यंत गप्प होतो असा खुलासा यावर त्यानं दिला. पोलिसांनी बाजेबा याचा लहान भाऊ नवनाथ जगताप याला अटक केली असून न्यायालयानं त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
रात्री आमच्याकडे फिर्याद आली की कमलाकर धोंडीबा जगताप यांनी फिर्याद दिली की त्यांचा पुतण्या जो आंधळा आहे बजेबा नानासाहेब जगताप हा त्याच्या शेतामध्ये मरून पडलेला आहे आणि त्याला आम्ही गावात घेऊन आलेलो आहे. अशी फिर्याद दिल्यामुळे आम्ही त्याची फिर्याद अकस्मात मृत्यूची नोंद करून त्याच्या घरी जाऊन आम्ही त्याचा इन्क्वेस्ट पंचनामा केला. इन्क्वेस्ट पंचनाम्यामध्ये आम्हाला डाऊट आला की हा याला कोणी मारून टाकला असावं किंवा यांनी आत्महत्या केली तर कशामुळे केली असावी, म्हणून आम्ही त्याचा अकस्मात मृत्यूची नोंद करून त्याच्या घटनास्थळी जाऊन त्याचा आम्ही चौकशी केली आणि पुन्हा त्याचा इन्क्वेस्ट पंचनामा इन्क्वेस्ट करून त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरला ओपिनियन घेतलं तर डॉक्टरांनी सांगितलं त्याचं हँगिंग झालेलं आहे. परंतु आम्ही नंतर त्याची चौकशी केली असता आम्हाला आम्ही त्याचे घरचे, त्याचे भाऊ, त्याचे वडील, त्याच्याबरोबर दिवसभर काम करणारे त्याचे एक मजूर आणि त्याचे चुलत भाऊ आणि तिथं जे शेतामध्ये मळणी यंत्रावर जे काम करणारी मळणी यंत्राचा मालक यांची चौकशी केली.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.